हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईट वेट सोन्याचे नेकलेस पाहणार आहोत. आज 22 कॅरेट 10 ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे 65,832 रुपये आणि 24 कॅरेट 10 ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे 71,960 रुपये. या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या सर्व नेकलेस डिझाईन या 4 ते 8 ग्रॅममध्ये बनवलेल्या आहेत. या सर्व न्यू आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत. प्रत्येक नेकलेसचे वजन मी ॲड केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कोणती डिझाईन किती ग्रॅममध्ये बनवून घेता येईल ते समजेल. दिसायला या नेकलेस डिझाईन हेवी दिसतात, पण कमी वजनात बनलेले आहेत आणि लाईटवेट आहेत. जर तुम्हाला यातील एकही नेकलेस डिझाईन आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही सेम डिझाईनचा नेकलेस तुम्ही तुमच्या सोनाराकडून बनवून घेऊ शकता. या सर्व नेकलेस डिझाईन सध्याच्या ट्रेंडिंग आणि लेटेस्ट आहेत. मॉडर्न, स्टायलिश आणि क्लासी लुकसाठी तुम्ही अशा डिझायनर फॅन्सी पॅटर्नचा नेकलेस डिझाईन बनवून घेऊ शकता. यामध्ये काही ट्रेडिशनल मोटिफाय डिझाईन आहे तर काही न्यू मॉडर्न डिझाईन आहेत. प्रत्येक डिझाईन ही युनिक आहे आणि ब्युटिफुल आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.